पती आणि सासरची मंडळी हुंड्यासाठी छळ करत असल्याची तक्रार एखाद्याच्या पत्नीने दाखल केली तर लगेच police तिच्या पती आणि सासरच्या मंडळींना तुरुंगात डांबतात. कुठलीही शहानिशा न करता भारतीय दंड संहितेच्या कलम 198 अ अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई केली जाते. या प्रकारामुळं अनेक बायका निव्वळ सूड उगवण्यासाठी पती आणि सासरच्या मंडळींच्या विरोधात खोट्या तक्रारी देत असल्याचं आता समोर आलंय. त्यामुळं बुधवार 22 जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयानं अत्यंत महत्त्वाची मार्गदर्शक तत्त्व जारी केलेत. अशी तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी लगेच पती आणि सासरच्या मंडळींवर कारवाई करू नये. 2 महिने पूर्ण चौकशी झाल्यानंतरच तक्रारीत खरंच तथ्य असल्याचं आढळल्यास त्यांना अटक करावी, असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं जारी केला आहे. त्यामुळं नवऱ्याच्या विरोधात खोट्या तक्रारी दाखल करणाऱ्या बायकांना आता चांगलीच वचक बसणार आहे. महिलांवरील घरगुती अत्याचार रोखण्यासाठी कायदे कडक करण्यात आलेत, पण या कायद्यांचा वापर हत्यारांसारखा करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेत. असाच एक खटला सर्वोच्च न्यायालयासमोर सुनावणीसाठी आला होता. IPS अर्थात भारतीय police सेवेतील शिवांगी बन्सल या महिलेनं पती साहिब बन्सल आणि सासऱ्याला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला होता. न्यायालयात तिचं पितळ उघड पडल्यानंतर आता तिच्या अंगलट आले. महिला आणि तिच्या पालकांनी तक्रार दाखल केल्यामुळं पतीला 109 दिवस तर सासऱ्याला 103 दिवस तुरुंगात राहावं लागलं. याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं महिलेला जाहीर माफीनामा मागण्याचा आदेश जारी केला आहे. पती आणि सासऱ्यानं जे भोगलं त्याची भरपाई कोणत्याही प्रकारे होऊ शकत नाही. त्यामुळं महिला आणि तिच्या पालकांनी पती आणि त्यांच्या कुटुंबियांची प्रत्यक्ष समोर जाऊन बिनशर्त माफी मागावी. नंतर तो माफीनामा राष्ट्रीय स्तरावरील प्रसिद्ध असलेल्या एका इंग्रजी आणि एका हिंदी वृत्तपत्राच्या आवृत्तीत जाहीर करावा. त्याचबरोबर फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि इतर सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तो जाहीरनामा प्रसारित केला जावा, असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं जारी केला आहे. शिवानी आणि साहिब यांचं लग्न 5 डिसेंबर 2015 रोजी झालं होतं. 23 डिसेंबर 2016 रोजी त्यांना एक मुलगी झाली. त्यानंतर 4 ऑक्टोबर 2018 रोजी घटस्फोटासाठी त्यांच्यात न्यायालयीन लढे सुरू झाले. Police अधिकारी असलेल्या शिवानीनं पतीला आणि सासरच्यांना धडा शिकवण्यासाठी महिला अत्याचाराशी निगडीत सगळी कलमं लावून तक्रार दाखल केली होती. कलमं इतकी गंभीर होती की पोलिसांनी लगेच पती आणि सासऱ्याला अटक करून तुरुंगात डांबलं होतं.
हे प्रकरण अलाहाबाद उच्च न्यायालयात पोहोचल्यानंतर त्यांनी मासिक 1.5 लाखाची पोटगी देण्याची सूचना करत 2022 साली घटस्फोटाला मान्यता दिली होती. उच्च न्यायालयाच्या या निवाड्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. तिथं गेल्यानंतर महिलेची तक्रार केवळ सूड भावनेनं असल्याचं लक्षात आल्यानंतर तिला जाहीरपणे माफी मागण्याचा आदेश जारी करण्यात आला आहे. तसंच तिला कुठलीही पोटगी मिळणार नाही असं देखील न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. त्याचबरोबर इथून पुढं पती किंवा सासरच्या मंडळींच्या विरोधात कुठल्याही न्यायप्राधिकरणाकडे कसलीच तक्रार करता येणार नाही असं देखील स्पष्ट केलं आहे. या खटल्यावर निवाडा देताना सर्वोच्च न्यायालयानं ऐतिहासिक सुधारणा केली आहे. आता इथून पुढं महिलांनी घरगुती अत्याचाराची तक्रार दाखल केली तरी 2 महिन्यांपर्यंत पती किंवा सासरच्या मंडळींवर पोलिसांनी लगेच कारवाई करू नये असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं जारी केला आहे. आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.